खरं तर आपला सिंधुदुर्ग हे पत्रकारिता क्षेत्रामध्ये सामाजिक भान जपते आहेच, पण त्याचबरोबर साहित्यिक अभिरुची वाढावी, कारण या आपला सिंधुदुर्गचे संपादक राजनजी आहेत, पण कार्यकारी संपादक सरिता पवार मॅडम आहेत. आणि या राखायला हवी निजखूण या काव्यसंग्रहाला मॅडमांना जिल्हा राज्यस्तरापर्यंत अनेक पारितोषिके मिळाले. त्याचं कुठेतरी एक ऋणानुबंध या सामाजिकतेतून जपावं यासाठी अद्वैत दिवाळी अंकाच्या माध्यमातून राज्यस्तरीय आणि आंतरजिल्हास्तरीय अनेक स्पर्धा घेण्यात आल्या. मग कथा, कविता, त्याचं थोडक्यात जो भूमिका जी आहे ती मी मॅडमांना विनंती करतो की काय आहे अद्वैतच्या या कथा आणि काव्य लेखनाची भूमिका, ती आपण मांडावी.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व आपला सिंधुदुर्गवर मनापासून प्रेम करणारे रसिक प्रेक्षक वर्ग हो. मगाशी म्हटल्याप्रमाणे केवळ 4 वर्षातच आपला सिंधुदुर्गने जी भरारी घेतली आहे त्यामागे या आपला सिंधुदुर्गचे मुख्य संपादक सन्माननीय राजन चव्हाण सर यांच्या अभिनव कल्पना कारणीभूत आहेत. आणि त्यातील एक कल्पना ती म्हणजे दिवाळी अंक, त्याविषयी मी बोलणार आहे. अद्वैत दिवाळी अंक काढायचा ठरला जेव्हा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीने, त्यावेळी कोरोना चालू होता आणि त्यामुळे आम्ही पहिला जो दिवाळी अंक काढला तो डिजिटल दिवाळी अंक काढला गेला होता. पण त्या डिजिटल दिवाळी अंकामध्ये सुद्धा आपल्या आत्ताच अखिल भारतीय साहित्य संमेलन झालं, त्याच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांच्यापासून ते साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त सन्माननीय प्रवीण बांदेकर सर अशा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिकांच्या साहित्यकृतींचा समावेश आपण त्या डिजिटल दिवाळी अंकामध्ये केलेला होता. आणि त्यानंतर मग कोरोनाचा बहर ओसरला तसं ठरवलं की आता आपण छापील दिवाळी अंक काढायचा, जेणेकरून हातात पुस्तक घेऊन वाचण्याचा जो आनंद वाचकांना मिळतो तो आनंद वाचकांना प्रत्यक्ष मिळावा. आणि त्यानंतर आम्ही पहिल्यांदा जो दिवाळी अंक काढला आणि त्याची एक थीम घेतली. असं ठरवलं होतं की थीम घ्यायची आणि त्या थीमनुसार अंक काढायचा. आणि ती थीम होती आजकालची मुलं. आपण आजकालच्या मुलांना ज्या पद्धतीने नावं ठेवतो, म्हणजे प्रत्येक मागील पिढी पुढच्या पिढीला निगेटिव्ह ॲटिट्यूडने बघत असते की काय ही आजकालची मुलं. पण सर आम्ही अशी आजकालची मुलं शोधून काढली जी अगदी गडचिरोलीपासून ते आपल्या सिंधुदुर्गपर्यंतची 20 मुलं अशी शोधून काढली की जी अत्यंत विधायक काम करतात. ही तरुण मुलं या वयामध्ये स्वतःसोबतच समाजभान जपत स्वतःच्या प्रगतीसोबत समाजाच्या प्रगतीलाही हातभार लावतात. अशा 20 मुलांच्या कार्याचा पूर्ण आलेख आपण त्या दिवाळी अंकामध्ये मांडलेला होता. आणि त्या दिवाळी अंकाच्या जवळजवळ 1000पेक्षाही जास्त प्रती त्या वर्षी पहिला दिवाळी अंक असून सुद्धा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला होता. त्यानंतरचा दुसऱ्या वर्षीचा दिवाळी अंक होता तेव्हा जेव्हा थीमचा विषय आला तेव्हाही असं ठरवलं होतं की काहीतरी एक हटके थीम घ्यायची, जेणेकरून आपण जी सामाजिक बांधिलकी जपतोय त्याला कुठेतरी एक ठळक अस्तित्व त्याचं अधोरेखित झालं पाहिजे. आणि म्हणून त्या वर्षीची आमची थीम होती मी विमुक्ता अपराजिता. आता याचं विश्लेषण करून मी तुम्हाला सांगेन की आपल्या समाजामध्ये परित्यक्ता स्त्रिया किंवा आपण सरळ सरळ असं म्हणतो की सोडून दिलेल्या बायका असं आपण सहजपणे म्हणून जातो. आणि त्यांच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन आजही, आज 21व्या शतकातही अत्यंत कलुषित आहे.
पण मला अत्यंत अभिमानाने सांगावं असं वाटतं की लग्नाच्या या नात्यातून अत्यंत वेदनादायक असं काहीतरी सोसून लग्नाच्या नात्यातून बाहेर पडून या समाजामध्ये आपल्या अशा अनेक मैत्रिणी आहेत, अशा अनेक आया बहिणी आहेत ज्यांनी स्वतःचं ठळक अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आणि फक्त स्वतःचंच नाही तर त्यांनी स्वतःबरोबर अनेकांना आधार देण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा जवळजवळ 11 मैत्रिणींच्या जीवनगाथा त्यांच्या शब्दामध्ये आपण त्या दिवाळी अंकामध्ये मांडला होता. आणि मला सांगायला आनंद वाटतो की तो आपला दिवाळी अंक फक्त महाराष्ट्रात नव्हे, फक्त देशात नव्हे, तर देशाच्या बाहेरसुद्धा आम्हाला पाठवावा लागलेला होता. आणि त्या दुसराच दिवाळी अंकसुद्धा दिवाळी अंकातच आपण हे यश प्राप्त केलेलं होतं. आणि यावर्षी आपण जो दिवाळी अंक काढला त्याचं थीम होती सहजीवन, म्हणजे एकत्र पती पत्नी एकत्र येऊन जेव्हा आपण कधी कधी म्हणतो की लग्नाची जी चौकट असते ती बाईला संकुचित करून टाकते, बाईचं जे अस्तित्व आहे ते मर्यादित करते, पण याला छेद देणारी अनेक जोडपी आपल्याला आपल्या समाजामध्ये दिसतात. आता ठळक नावच बघायची तर आपण प्रकाश आमटे, साधना, मंदा आमटे यांसारखं एक अनेक उदाहरणं आपल्यासमोर असतात. पण मग आपल्या आजूबाजूला वावरणारी अशी अनेक माणसं आमच्या दृष्टिक्षेपामध्ये होती जी या लग्नाच्या सहजीवनाला एका वेगळ्या पातळीवर त्यांनी नेऊन ठेवलेलं होतं की जरी ते लग्न पती पत्नी म्हणून एकत्र असले तरी सुद्धा कुणीही एकमेकाचं स्वातंत्र्य हिरावून न घेता व्यक्ती म्हणून प्रत्येकाला स्वातंत्र्य देत एकमेकांसोबत ग्रो होत समाजाचं देणं जे काय आहे याचा विचार करत जे सहजीवन जगत होते, अशा जवळजवळ 15 ते 16 जोडपांच्या कथा आपण या दिवाळी अंकातून मांडलेल्या होत्या. आणि अशा प्रकारे हे तीनही वर्ष आपण वेगळी थीम घेऊन, वेगळी कल्पना घेऊन वाचकांच्या समोर गेलेलो होतो. आणि अशा वेळीच एक कल्पना मनात आली की नवीन लिहिते जे हात आहेत अगदी महाराष्ट्रभर पसरलेले, त्या हातांना बळ द्यावं. आणि म्हणून मग कथा आणि कविता स्पर्धा, अद्वैत राज्यस्तरीय कथा कविता स्पर्धा आणि अद्वैत आंतरजिल्हास्तरीय कथा कविता स्पर्धा, या आंतरजिल्हा कथा कविता स्पर्धेमध्ये आपण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा दोन जिल्ह्यांचा समावेश केला. आणि गेल्या वर्षीपासून ही स्पर्धा सुरू झाली आणि मला सांगायला खूप आनंद होतो की या कथा कविता स्पर्धांना महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा मराठी जे लेखक कवयित्री आहेत, कवी कवयित्री, त्यांच्याकडून उदंड प्रतिसादामध्ये आपण ही स्पर्धा पार पडतो. आणि अत्यंत चिकित्सक वृत्तीने परीक्षण करणारे परीक्षक, ज्यांचं साहित्यामध्ये एक विशेष नाव आहे की जे वस्तुनिष्ठ परीक्षण करू शकतात, जिथे आमचा संपादक म्हणून कोणताही हस्तक्षेप असत नाही, अशा पद्धतीचं परीक्षण करून निवडलेल्या कथांना आणि कवितांना आपण इथे त्यांचा गौरव करतो. गेल्या वर्षी कविता स्पर्धेचं ज्यांनी परीक्षण केलं ते विशाखा पुरस्कार प्राप्त सन्माननीय कवी मोहन कुंभार सर आज इथे उपस्थित आहेत. आणि यावर्षीच्या कविता स्पर्धेचं ज्यांनी परीक्षण केलं ते सन्माननीय वीरधवल परब सर, ज्येष्ठ कवी. त्यासोबत कथा स्पर्धांचं ज्यांनी परीक्षण केलं ते ज्येष्ठ लेखक कथालेखक आनंद हरी सर इस्लामपूर यांनी अत्यंत चिकित्सकपणे, म्हणजे आमचा कुठलाही हस्तक्षेप त्यांच्यामध्ये नव्हता आणि त्यांनी कथांची निवड केली.
तर आज या कथा आणि कविता स्पर्धाच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातला साहित्यिक गोतावळा अद्वैतशी जोडलेला आहे आणि आज या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण आज त्यांचा कौतुक सोहळा इथे करणार आहोत. तर लवकरच सन्मान्य जिल्हाधिकारी साहेब आणि मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये हा कौतुक सोहळा होईल आणि सन्मान्य राजेश कदम सर विजेत्यांची नावं जाहीर करतील. जे विजेते मुंबई पुण्यापासून इथे आपल्या कणकवलीमध्ये या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, त्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करते. Thank you so much.
धन्यवाद. असा हा अद्वैतचा प्रवास साहित्यिक राज्यस्तरीय कथा स्पर्धा आणि काव्य पुरस्कार या ठिकाणी जाहीर करण्यात येत आहे आदरणीय जिल्हाधिकारी यांच्या हस्ते. खरं तर राज्यस्तरापासून अनेक लेखकांनी सहभाग घेतला होता आणि प्रथम क्रमांक जो आहे तो विभागून देण्यात आलेला आहे पुण्याच्या चारुदत्त गोरे आणि जयसिंगपूर किरण पाटील यांना. मी चारुदत्त गोरे यांना इथे येण्याची विनंती करतो. अद्वैत दिवाळी अंक राज्यस्तरीय कथा स्पर्धा प्रथम क्रमांक आणि रोख रक्कम, सन्मान चिन्ह असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. राज्यस्तरीय कथा स्पर्धा प्रथम क्रमांक चारुदत्त गोरे, पुणे आणि विभागून क्रमांक आहे किरण पाटील, जयसिंगपूर. चारुदत्त जी, आपण खास पुणेहून या ठिकाणी आलात, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. किरण पाटील, जयसिंगपूर. अद्वैत दिवाळी अंक राज्यस्तरीय कथा स्पर्धा प्रथम क्रमांक विभागून आहे. त्यांनाही ग्रंथभेट, रोख रक्कम, पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या साहित्यिक प्रवासाला आपण सदिच्छा देत आहोत. यानंतर यावर्षीचं उत्कृष्ट काव्य पुरस्कार, अर्थात तो राज्यस्तरीय आहे आणि तो यावर्षीचा उत्कृष्ट राज्यस्तरीय काव्य पुरस्कार दिला जातोय मुंबईच्या कवयित्री कविता झुंजारराव यांना. जोरदार टाळ्या. यावर्षीचा उत्कृष्ट राज्यस्तरीय काव्य पुरस्कार कविता झुंजारराव यांच्या या साहित्यिक प्रवासाला आदरणीय जिल्हाधिकारी त्याचबरोबर सर्व मान्यवर सदिच्छा देत आहेत. अद्वैतच्या या कथा प्रवासासाठी सुद्धा सदिच्छा. त्यानंतर जसं राज्यस्तरीय कथा आणि काव्य पुरस्कार दिले गेले, त्याचबरोबर जिल्हास्तरीय अर्थात आंतरजिल्हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग कथा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. त्याचाही क्रमांक या ठिकाणी प्रथम क्रमांक डॉक्टर हर्षदा देवधर आलेत काय? नाही. द्वितीय क्रमांक स्नेहा नारिंग्रेकर, शिरोडा.
आलेले आहेत. मी मान्यवरांना विनंती करतो की सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे सन्माननीय अध्यक्ष मनीषजी दळवी यांना की द्वितीय क्रमांक स्नेहा नारिंग्रेकर शिरोडा आंतरजिल्हा कथा स्पर्धाच्या या विजेते आहेत. द्वितीय क्रमांक स्नेहाजींच्या पुढील साहित्य प्रवासाला मनीषजी दळवी ग्रंथभेट, रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करताना. आणि आंतरजिल्हा रत्नागिरी सिंधुदुर्ग कथा स्पर्धा तृतीय क्रमांक खेड प्रियांका सावंत यांचंही आपण एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मी सन्माननीय तहसीलदार देशपांडे साहेब यांना विनंती करतो की खास खेडहून यांच्या या वर्धापन दिन सोहळ्याला आणि आजच्या पारितोषिक वितरण सोहळ्याला उपस्थित असलेल्या प्रियांका सावंत यांना आंतरजिल्हा कथा स्पर्धा तृतीय क्रमांक, रोख रक्कम, ग्रंथभेट, सन्मानचिन्ह आणि पुष्पगुच्छ असं या पारितोषिकाचं स्वरूप आहे. जशा कथा स्पर्धा घेण्यात आल्या तशा काव्यस्पर्धासुद्धा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आंतरजिल्हा घेण्यात आल्या होत्या. त्याचं मी इथे क्रमांक सांगतो. तृतीय क्रमांक आहे राजापूर विजय सुतार. मी आदरणीय संदीपजी चौकेकर यांना विनंती करतो की आंतरजिल्हा काव्यस्पर्धा तृतीय क्रमांक विजय सुतार राजापूर यांना आपण सन्मानित करावं. तृतीय क्रमांक विजय सुतार. त्यानंतर मी द्वितीय क्रमांक आपल्या कणकवलीचे आहेत आंतरजिल्हा सिद्धी परब यांना द्वितीय क्रमांक. मी शिवसेना उपनेते आदरणीय सामाजिक कार्यकर्ते संजय आंग्रे साहेब यांना विनंती करतो की या द्वितीय क्रमांक सिद्धी परब हिचा सन्मान आपल्या हस्ते व्हावा. आणि आंतरजिल्हा काव्यस्पर्धा प्रथम क्रमांक मी आदरणीय ARTO काळेसाहेब यांना विनंती करतो की या प्रथम क्रमांकाचे विजेते श्रेयस शिंदे यांचं सन्मान आपण करावा. आंतरजिल्हा काव्यस्पर्धा प्रथम क्रमांक श्रेयस शिंदे. संवेदनशील लेखक, कवी म्हणून श्रेयसजींची ओळख आहे. आपल्याला खूप खूप हार्दिक सदिच्छा.
धन्यवाद. तर अशा या राज्यस्तरीय कथा काव्य पुरस्काराचं वितरण झालेलं आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.